भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढण्यास भाजपचे माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी नकार दिला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी निवडणूक लढण्यास नकार दिल्याने आपण देखील लढणार नाही असे म्हणत डॉक्टर फुके यांनी भाजपकडून आपली दावेदारी मागे घेतली आहे. या संदर्भात डॉक्टर परिणय फुके यांनी सांगितले आहे की भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या वतीने मी निवडणूक लढवावी अशी इच्छा कार्यकर्त्यांची होती, त्यामुळे मी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना निवडणुकीचे आव्हान दिले होते, पण त्यांनी हे आव्हान न स्वीकारत निवडणूक लढण्यास नकार दिल्याने मला देखील माघार घ्यावी लागली आहे. त्यामुळे मला निवडणूक लढायची नाही असेही मी पक्षात वरिष्ठांना कळविले असून या मतदारसंघातून पक्ष ज्या उमेदवाराला उमेदवारी देईल त्याला बहुमताने निवडून आणण्याची जबाबदारी माझी देखील राहणार असल्याचे परिणय फुके म्हणाले.
बघा, असं आहे की या गोंदिया भंडारा मतदारसंघातनं काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले हे निवडणूक लढणार होते, पण त्यांनी काल रात्री घोषणा केली की ते ही निवडणूक लढणार नाही आणि म्हणून मी सुद्धा माझ्या पार्टीला विनंती केली की मी ही निवडणूक लढण्यास इच्छुक नाही. मी आजच दुपारी पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासोबत फोनवर चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की मला ही निवडणूक आता लढायची नाही, कारण काँग्रेस पक्षाने डॉक्टर प्रशांत पडोले सारखा एक डमी उमेदवार दिल्यामुळे इतक्या कमजोर उमेदवाराच्या विरोधात लढायचं नाही असं मी ठरवलेलं आहे. आणि निश्चितच पक्षाने दुसऱ्या कोणत्या उमेदवाराला तिकीट द्यावी आणि ते सहजरित्या निवडून येतील असं मी पक्षाला विनंती केलेली आहे आणि निश्चितच पक्षाने माझी विनंती मान मान्यता दिलेली आहे.